श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चातुर्मास सुरू झालेला आहे आणि या चातुर्मासात तुळशीजवळ दिवे लागणीनंतर एक दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर मुख्य दरवाजा उंबरठ्यावर एक वस्तू ठेवायची आहे. कुठली गोष्ट ठेवायची आहे ती जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दिवे लागण्याची वेळ ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ मानली जाते. यावेळी उंबरठ्यावर एक गोष्ट ठेवायची आहे. यामुळे माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते, त्याचबरोबर अनेक लाभ देखील होत असतात. तर ती कुठली वस्तू ठेवायची आहे ती आपण जाणून घेऊया. आपण रोज सायंकाळी देवाजवळ दिवा लावत असतो, पण तो का लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा असतो, कोणासाठी लावायचा, त्यामुळे नक्की काय फरक पडतो, या गोष्टींची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. बघा, आपण चातुर्मासात देखील काही ना काही उपाय करत असतो, सेवा करत असतो. त्याचप्रमाणे चातुर्मासात तुळशीजवळ एक दिवा लावायचा आहे आणि त्याचबरोबर उंबरठ्यावर एक गोष्ट देखील ठेवायची आहे. बघा, दिवा का लावावा हे लक्षात आलं की मग आपोआपच दिवे कधी लावावेत हे लक्षात येईल. दिवे लावणे म्हणजे अग्नीस आवाहन करणे. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश आणि ऊर्जा दोन्ही कमी होतं. यामुळे जे जीवजंतू असतात ते सूर्यप्रकाशात टिकू शकत नाही. असे जीव वातावरणात लगेच पसरतात, म्हणून अवश्य दिवा लावावा. त्याचबरोबर बघा, सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा जी असते ती सर्वत्र दिवे लावून मिळवता येते, म्हणून दिवे लावावेत. तसेच प्रकाशाचीही जी कमतरता असते ती देखील याने भरून येते. त्याचबरोबर सूर्योदय आणि सूर्यास्त यावेळेस वातावरणात अनेक बदल घडत असतात. यावेळी दिवे लावले, सूर्यास्तानंतर नक्षत्र दर्शन होण्याआधी दिवे लावावेत. वातावरणामध्ये होणारे बदल आणि होणारी जीवजंतूंची वाढही फक्त तेलाच्या किंवा तुपाच्या दिव्याद्वारे वातावरणात सोडणारे ज्या काही लहरी आहेत त्या लहरी ह्या थांबवल्या जातात. त्यामुळे दिवे अवश्य लावावेत. तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणात वाईट शक्तींचे प्राबल्य, त्यांचे वाईट शक्तीची जी पॉवर आहे ती अधिक असते. त्यामुळे वायुमंडलातील या वाईट शक्तींचा आपल्या मुलांची मनं, त्यांची बुद्धी यावर आक्रमण करण्याची शक्यता ही जास्त असते. अशा वेळी लावलेला दिवा आणि बघा, त्या दिव्याने आपलं मनोबल देखील वाढतं. त्याचबरोबर मुलांच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना देवाशी अनुसंधान साधता येतं. त्याचबरोबर त्या अशा बघा मुलांना आपण प्रार्थना करायला देखील लावली तर अतिशय उत्तम. शुभं करोती कल्याणम यासारखी प्रार्थना बोललं आणि देवाचा नमस्कार घेतला तर यावेळी अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. काही बघा दिवा, काही लोक असं सांगतात की दिवा हा 7:30ला लावावा, काही जण 6:30ला, पण खरं तर दिवा हा 6 नंतर कधीही लावला तरी देखील चालतो. ही लक्ष्मी येण्याची वेळ मानली जाते. पूर्वी ग्रामदेवताला दिवा लागल्यानंतरच गावात प्रत्येक घराची दिवाबत्ती ही लागत असायची. यामागचे कारण असे की ग्रामदेवता ही दिवाबत्ती लागल्यावर राखणदारासोबत फेरफटका मारते व ज्या घरात दिवाबत्ती लावली जाते तेथे लक्ष्मी माता वास करते. कातर वेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी ही घुबडावर बसून येते व अनेक रूप धारण करून जेथे दिवा लावणी होते त्या घरात प्रवेश करते. म्हणून तर घुबड पक्षी हा सुद्धा कातरवेळीच बाहेर पडतो. कातरवेळी घुबड दिसला की समजून जायचे लक्ष्मी आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे. त्याचबरोबर तुळस आणि लक्ष्मी दोघी एकमेकांच्या सखी आहेत, मैत्रिणी आहेत. त्या कातरवेळी एकमेकींशी गप्पा मारतात. म्हणून कातरवेळी तुळशीजवळ दिवा अवश्य लावावा. संध्याकाळी 6:30 नंतर केव्हाही दिवा लावावा. दिवा लावल्यावर घरातील सुवासिनीने दिवा लावला की घराचे जे मुख्य दार आहे ते उघडून हातात हळद कुंकू घेऊन उभे राहावे. कारण लक्ष्मीला घरात येण्याची जी वेळ आहे ती आमंत्रण द्यावे. हळद कुंकू घेऊन थोडेसे हळद कुंकू उंबरठ्यावर व्हावे आणि माता लक्ष्मीला घरात येण्याचं आमंत्रण द्यावं. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना दोघांनाही नमस्कार करावा. सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर 48 मिनिटांच्या म्हणजे 2 या घटिकांच्या काळाला संधिकाल असं म्हटलं जातं. आणि हा संधिकाल हा वाईट शक्तीच्या आगमनाचा काळ असल्यामुळे त्यांच्यापासून रक्षण होण्यासाठी बघा या काळात देवाजवळ तसेच घरात आपली अंगणातील जी तुळशी वृंदावन असते त्या किंवा घरात कुंडी जरी असेल तुळशीची तरी तिच्याजवळ तिळाच्या तेलाचा दिवा अवश्य लावावा. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव आणि दिवा यांना नमस्कार केल्याने घराभोवती देवतांच्या सात्विक लहरींचे संरक्षक कवच निर्माण होते. त्यामुळे घरातील व्यक्तींचे वाईट शक्तींपासून रक्षण देखील होते. देवतेच्या या कृपा कवचामुळे घराचे अन्य संकटांपासून रक्षण होण्यास देखील मदत होते.
स्नान करून सूर्योदयापूर्वीच्या या संधिकालात दिवा लावणं शक्य न झाल्यास स्नान न करता आपण स्वच्छ हातपाय धुतले आणि त्यानंतर देखील हा दिवा लावला तरी देखील चालतो. तसेच शक्य न झाल्यास सूर्योदयानंतर तुम्ही लावला, सूर्यास्तानंतरच्या या संधिकालातही दिवा लावला तरी काहीच हरकत नाही. काही ठिकाणी देवाजवळ अखंड दिवा तेवत ठेवण्याची देखील पद्धत असते. यज्ञामध्ये हवनासाठी तूप न मिळाल्यास वेळेप्रसंगी तिळाचं तेल देखील वापरू शकता. त्याचबरोबर बघा, गुरुचरित्रात असं सांगितलं आहे, दिव्यासाठी तूप किंवा तिळाचं तेल नसल्यास अगदी गोड तेलाचा दिवा लावला तरी देखील चालतो. त्यामुळे हा दिवा अवश्य लावावा. दिवा हा सूर्योदय आणि सूर्यास्तानंतर लावावा, कारण ती प्रकाशाची पूजा आहे, त्या प्रतीचा ऋणानुभाव आहे आणि प्रकाशाची पूजा म्हणजेच देवाची पूजा मानली जाते. म्हणून हा दिवा अवश्य लावावा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.